वाकुर्डे कालव्याच्या गळतीमुळे मोठे नुकसान, शेतकऱ्यांचे उपोषण सुरू. SHIRALA तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील करमजाई देवी मंदिरासमोर वाकुर्डे योजनेच्या पडवळवाडी ते मानकरवाडीपर्यंत असणाऱ्या दहा किलोमीटर अंतरातील खुल्या कालव्याला मोठ्या प्रमाणात गळती लागलेली आहे. परिणामी उताराच्या बाजूची सुमारे पाचशे एकर शेतजमीन नापीक झालेली आहे. याचा फार मोठा फटका या भागातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी बळीराजा शेतकरी संघटनेचे बी जी पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली. शेतकऱ्यांनी यापूर्वी प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन यांना निवेदन दिले होते. दोन हजार सतरापासून या भागातील शेतकरी शासन आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांकडे दाद मागत आहेत, मात्र त्यांना कोणताही प्रतिसाद या व्यवस्थेकडून मिळालेला नाही. पडवळवाडी, नळवा वस्ती, माळवस्ती, नारजी वस्ती, तरसे वस्ती, रामोशी वस्ती, पारगावकर वस्ती, धाकली अंत्री, ज्योतिबा मंदिर ते मानकरवाडी या परिसरातील कालव्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्यानं हे शेतकरी गेल्या सात वर्षांपासून याचा पाठपुरावा सुरू केलेला आहे. मात्र त्यांच्या या प्रश्नाकडे शासनाने कानाडोळा केला आहे. त्यामुळे आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.